राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले मोठे नुकसान पाहता विधिमंडळाचे तातडीने विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारकडे केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागातील शेतकरी मदतीपासून वंचित राहू नयेत यासाठी त्वरित हस्तक्षेप करण्याचे आवाहन करणारे पत्र लिहिले आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर हल्ला चढवत उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे की सध्याच्या सरकारला देश आणि राज्याचा कारभार व्यवस्थित सांभाळता येत नाही, ज्यामुळे केंद्राकडून हस्तक्षेप होत आहे. लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी आता 40,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे. मात्र त्याची परतफेड हप्त्यांमध्ये कशी करायची याची माहिती लवकरच जाहीर केली जाईल. गरिबी आणि नैसर्गिक संकटांनी त्रस्त असलेल्या एका महिलेने अजित पवार यांच्याकडे आपली व्यथा हंबरडा फोडून मांडली. तिचे अश्रू पाहून उपस्थितांचे मन हेलावले. महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनी आता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेत सक्रिय मदत कार्य सुरू केल्याचे चित्र सध्या दिसत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने तातडीने ओला दुष्काळ कधी जाहीर करायचा असा संतप्त सवाल शेतकरी संघटना आणि विरोधकांकडून सातत्याने विचारला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बात या कार्यक्रमाच्या 126व्या भागात देशाला संबोधित करणार आहेत, ज्यामध्ये ते अनेक महत्त्वाच्या राष्ट्रीय विषयांवर आपले विचार मांडतील. पाऊस आणि पूरस्थिती. शहापूर तालुक्यात गेल्या काही तासांपासून पावसाचा जोर कमालीचा वाढला असून मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पाणी साचण्याची समस्या निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांच्या उभे असलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे त्यांच्यावर पुन्हा एकदा मोठे संकट कोसळले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव परिसरात पावसाने थैमान घातले आहे. यामुळे सखल भागांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातही जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाने तातडीचा निर्णय घेत जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मराठवाडा विभागात तब्बल 2880 गावे अतिवृष्टीने बाधित झाली आहेत, ज्यामुळे येथील शेती आणि घरांचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हवामान खात्याने मुंबई शहरासाठी रेड अलर्ट जारी केला आहे, ज्यामुळे मुंबईकरांना पुढील काही तास अतिधोक्याचे असणार असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी. मराठवाड्याला महापुराने वेढलेल्या सीना नदीचा नेमका उगम कुठे होतो आणि ही नदी कशाप्रकारे वाहते याबद्दलची सविस्तर माहिती भूगर्भशास्त्रज्ञांनी दिली आहे. मराठवाड्यावर पुन्हा एकदा अस्मानी संकट आले असून पूर ओसरलेला नसतानाच सीना नदीने पुन्हा धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे पूरस्थिती कायम आहे. पुण्यातील एका भाजी विक्रेत्याने पूरग्रस्तांसाठी माणुसकी दाखवत स्वतःच्या रोजच्या बचतीतून लाख रुपयांची मोठी आर्थिक मदत केली आहे, ज्यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. राज्यात उद्यापासून म्हणजे सोमवारपासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवले आहे, ज्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. सोलापूर जिल्ह्यातील पुराची भीषणता ड्रोन कॅमेऱ्यातून चित्रित करण्यात आली असून महापुरामुळे झालेली अपरिमित हानी या दृश्यांतून स्पष्टपणे दिसून येत आहे. मराठवाडा विभागातील अनेक जिल्ह्यांमध्ये पूर ओसरलेला असला तरी अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे पूरग्रस्त परिस्थिती अजूनही कायम आहे. पावसामुळे दक्षिण मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर गंभीर परिणाम झाला असून प्रवाशांच्या सोयीसाठी तब्बल 9 गाड्यांचा मार्ग बदलण्यात आला आहे. महापुरामुळे झालेल्या नुकसानीनंतर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी राज्यातील शेतकरी नेते आणि संघटनांनी पुन्हा एकदा जोर धरून केली आहे. महाराष्ट्रातील 17 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याच्या गंभीर आरोपाखाली पोलिसांनी अखेर फरार असलेल्या स्वामी चैतन्यानंद सरस्वतीला अटक केली आहे. पनवेलमध्ये एका सख्ख्या भावाने आपल्या दुसऱ्या भावाचे अनैतिक संबंध असल्याची कुणकुण लागल्याने त्याचे भयंकर कृत्य करून त्याला संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बीड जिल्ह्यातील एका पत्रकाराच्या हत्येप्रकरणी आरोपीने "मैं तो छूट जाऊंगा लेकिन तेरा" असे वक्तव्य केल्याचा व्हिडिओ मुलाने व्हायरल करत न्यायाची मागणी केली आहे. गर्लफ्रेंडने लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यास नकार दिल्याने संतप्त झालेल्या बॉयफ्रेंडने रस्त्यावरच तिला मारहाण केली, ज्याचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. येवला परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई करत अंमली पदार्थांचा एक मोठा साठा जप्त केला आहे, ज्यामुळे अवैध पदार्थांच्या तस्करीचे रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार थल्लपती विजयचे खरे नाव काय आहे, त्याचे शिक्षण किती झाले आहे आणि त्याची एकूण नेट वर्थ किती आहे, याबद्दलची A to Z माहिती जाणून घ्या. हिंदी सिनेसृष्टीतील पल प्लस फेमचो तो प्रसिद्ध गायक, जो नेहमी आपल्या गळ्यात आईने दिलेला खास लॉकेट घालतो, त्याची प्रेरणादायी कथा खूपच खास आहे. मराठवाड्यात महापूर आल्यानंतर बॉलिवूड अभिनेता सोनू सूदने पंजाबच्या मदतीप्रमाणेच येथेही धाव घेतली. मात्र मराठी कलाकार कुठे आहेत असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. 5G network तुमच्या फोनची बॅटरी इतर नेटवर्कपेक्षा पटापट खात आहे, ही समस्या अनेक युजर्सना येत आहे. यावर कोणते उपाय करायचे हे जाणून घ्या. अदानी समूह महाराष्ट्रातील 8800 एकरांहून अधिक जमीन विकत घेण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे राज्यातील दोन महत्त्वाच्या शहरांची मालकी लवकरच अदानींकडे जाण्याची शक्यता आहे. भारतातील दोन शहरांदरम्यान खोल समुद्रात संशोधनादरम्यान एक हक्काचा खजिना सापडल्यामुळे भारताच्या हाती जबरदस्त जॅकपॉट लागला आहे आणि त्याचे पुरावे व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध आहेत. आशिया कप 2025 मध्ये आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा महामुकाबला होणार आहे. हा सामना प्रेक्षकांना कोणत्या प्लॅटफॉर्मवर फ्रीमध्ये पाहता येईल याची माहिती देण्यात आली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील महत्त्वाच्या सामन्यापूर्वी भारतीय संघाचे टेन्शन वाढले आहे, कारण सर्व मॅच जिंकून देणारा त्यांचा स्टार खेळाडू दुखापतग्रस्त झाला आहे. पाकिस्तानचा गोलंदाज शोएब अख्तर याने भारतीय फलंदाजीवर बोलताना अभिषेक बच्चनला लवकर बाद करण्याचे लक्ष्य ठेवले आहे, ज्यावर बिग बीचा मुलाने खास उत्तर दिले आहे. दासुना शनाका रनआउट झाल्यानंतर तो मैदानात का खेळत राहिला, यामुळे अंपायरच्या निर्णयावर मैदानावर मोठा गोंधळ निर्माण झाला होता, याचे नियम तज्ज्ञांनी समजावून सांगितले आहेत. फायनल मॅचपूर्वी पाकिस्तानी कर्णधाराने भारतीय संघाला इशारा देत मी कोणालाही रोखणार नाही असे वक्तव्य केले आहे, ज्यामुळे सामन्याचे वातावरण तापले आहे. पाकिस्तान व्याप्त काश्मीर पुढील 48 तासांमध्ये स्वतंत्र होणार असल्याचा दावा आंतरराष्ट्रीय विश्लेषकांनी केला आहे, ज्यामुळे काहीतरी मोठे घडण्याचे संकेत मिळत आहेत. रशियन परराष्ट्र मंत्र्यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत माहिती दिली की रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन डिसेंबर महिन्यात भारत भेटीवर येणार आहेत. तमिळनाडूतील करूर रॅलीच्या दुर्घटनेतील वाचलेल्या लोकांनी चेंगराचेंगरीच्या वेळी झालेल्या गोंधळाची आठवण करून दिली. उभे राहायलाही जागा नव्हती असे त्यांनी सांगितले. करूर रॅलीत विजयचे येण्यास झालेला उशीर, पाण्याची किल्लत आणि इतर कारणांमुळे चेंगराचेंगरी झाली, यावर पोलिसांनी आपले सविस्तर स्पष्टीकरण दिले आहे. तमिळनाडूतील चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेत 39 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी टीव्हीके करूर सचिवांवर गुन्हा दाखल केला आहे. इतर महत्त्वाच्या बातम्या. प्रसिद्ध पंजाबी गायक राजवीर जावंधा यांचा भीषण अपघातात गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. रुग्णालयात नेत असतानाच त्यांना कार्डियाक अरेस्ट आल्याने व्हेंटिलेटरवर ठेवले आहे. मुंबई ते अहमदाबाद या मार्गावर 320 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणाऱ्या बुलेट ट्रेनची रिलीज डेट रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केली, ज्यामुळे अवघ्या 2 तास 7 मिनिटात प्रवास शक्य होईल. मुंबईतील सर्वात मोठा प्रकल्प, ज्यामध्ये हजारो सी फेसिंग फ्लॅट्स, मोठे मॉल्स आणि हॉटेल्सचा समावेश आहे, त्याला आता अधिकृत परवानगी मिळाली आहे. प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 17मध्ये काही बदल करण्यात आले आहेत. कोस्टल रोडवरील बोगद्यात एका कारला अचानक भीषण आग लागल्याने परिसरात मोठा गोंधळ निर्माण झाला होता. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नीट परीक्षेमध्ये 99.99% गुण मिळवूनही एमबीबीएसला प्रवेश मिळत नसल्यामुळे निराश झालेल्या एका विद्यार्थ्याने आपले जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भास्कर योग तयार होत आहे, ज्यामुळे मेष राशीसह एकूण 5 राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि लाभदायक ठरणार आहे, असे साप्ताहिक टॅरो.